पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक चालू आहे आणि आपल्या गावातील उमेदवार आहेत आणि प्रतिस्पर्धी विरोधी उमेदवार सुद्धा आपल्या शेजारच्या जवळच्या गावातले, शिवाशेजारच्या गावातले आहेत.
आहेत की.
तर काय सांगाल या दोन्ही उमेदवारामध्ये?
हा बलवडीचा उमेदवार तानाजी पाटील हा शाळेत आठवीत असताना एका मंडळाचा उपाध्यक्ष झालेला होता सुरुवातीपासून. काय त्याचं कामच तसं होतं म्हणून मंडळाने त्यांना क्रांती मंडळ म्हणून मुलांचं, हा युवकांचं.
कशाचं मंडळ? बर, युवकांचं.
त्यावेळेला सगळ्या आम्ही बुजुर्गांनी मिळून त्याला उपाध्यक्ष केलं, कारण त्याचं काम असं होतं की कामच करणार, आतापर्यंत कामाशिवाय दुसरं काहीतरी केलेलं नाही.
बर.
आणि आमच्या गावामध्ये डेप्युटी सरपंच, सरपंच म्हणून त्याची मंडळी निवडून गेली बहुमतानं, जवळजवळ 300 मतांनी निवडून गेलेली, 325 सरपंच जनरलमध्ये. आणि ह्यांचं कार्य असं आहे की कामाशिवाय दुसरं काही नाही, व्यसन अजिबात नाही. व्यसन एकच काम करणे हा व्यसन त्यांचा आहे. त्या
विकासाबाबत काय सांगाल आपण आपल्या गावाच्या झालेल्या विकासाबाबत?
आमच्या गावामध्ये काही असं हे नव्हतं, रस्तं वगैरे काही नव्हतंच, पूर्ण कच्चा रस्ता होता, डांबरीसुद्धा नव्हता. जसं ते निवडून आलेत, इलेक्शनमध्ये निवडून यायला सुरुवात झाली तेव्हापासून सरपंच झाले, डेप्युटी झाले, त्यापासून त्यांनी कामाचा विकास महाभयंकर केलेला आहे. आमच्या गावामध्ये दुष्काळाच्या वेळेला पाणी नव्हतं. संभोखडीमध्ये कायमस्वरूपी वाहणारं ह्याचं संभोखडीचं पाणी असायचं दुष्काळामध्ये सुद्धा. तिथून त्यांनी पाणी आणून सर्व गावाला समस्या सोडवून टाकली खर्चाच्या पाण्याची. तसेच पाणी शुद्ध करून सगळ्या गावाला फिल्टर करून प्यायला देतात.
आता तुमच्या गावचे उमेदवार आहेत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी जे बेनापूरचे उमेदवार आहेत त्यांनी यापूर्वीही आपल्या जिल्हा परिषदला ते निवडून आलेले होते.
हां. हो. बर.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून DPC म्हणून ते सदस्य पण होते जिल्हा नियोजनचे. तर जिल्हा नियोजनच्या माध्यमातून त्यांनी या जिल्हा परिषद गटामध्ये विकास कामे भरपूर केलेले आहेत असा त्यांचा दावा आहे. याबद्दल काय म्हणाल आपण?
त्यांचं काम आहे, मी दावा काम केलं म्हणायचं, पण ही सगळं आमच्या या आगरणीचं जलसिंचनाचं काम उभा राहून तानाजी पाटलांनी केलेलं आहे. आणि पूर्णपणे सगळं इथं पाहिजे तिथं पाहिजे, नको नको त्या ठिकाणी कॅन्सल करून चांगल्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाणी अडवून पाणी जिरवून आज गाव आमचा सुजलाम सुफलाम केलेला आहे.
दोन्ही गावांच्या विकासाची तुलना केली तर कुठलं तुम्हाला सरस वाटतंय, काय म्हणायचं आहे?
आमचं गाव सरस आहे आणि आमचा कार्यकर्ता त्यांच्यापेक्षा सरस आहे.
बर.
आणि प्रत्येक गावात आम्ही गेलो तर ह्या माणसाचं बाहेरून माणसं येऊन इथं मुख्यमंत्री सुद्धा येऊन गेलेले आहेत. फडणवीस साहेब विकास काम बघून गेलेले. आणि तानाजी पाटलासारखा कार्यकर्ता कुणी नाही असं एक आमच्या या मतदारसंघामध्ये आता या गणामध्ये सगळ्याची वाहवा चालू आहे. सगळे आपलं आम्हाला आमच्या पाठीशी आहेत. त्यामुळं आमची सीट निवडून येणार तर येणारच, यात काही शंका नाही.
स्टॉप करा.
तसेच आमची जिल्हा परिषदेची प्रिया पाटील आहे, ती बी सुशिक्षित आहे.
आपल्या
कामाचा त्यांना पहिल्यापासून नाद आहे आणि बचत गट वगैरे ज्यावेळा गावात असतील त्यावेळेला कायमस्वरूपी एक सर्व माणसं एकत्र करून, महिला मंडळ एकत्र करून बचत गटाचे वगैरे कामं त्यांनी भरपूर केले आहेत. आणि त्यांच्याकडे एक स्वभाव असा आहे, काम काम दाखवण्यात तर जबाबदारी अशी त्यांची ख्याती आहे.
धन्यवाद. गणातील आपण एक सुज्ञ उमेदवार म्हणून या ठिकाणी आपले जनतेच्या मनातील कौल या माध्यमातून आपण आपली प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर काय सांगाल आपल्या ह्या उमेदवारांच्या संदर्भात?
हे उमेदवार भाजपा जनता पार्टीने यांना तिकीट दिलेलं आहे.
बर.
तरी माझा खास विश्वास आहे की 100% भारतीय जनता पार्टी तानाजी पाटील निवडून येणार, ही माझी मला खात्री आहे.
बर. बर.
त्याने नदीवर पूल बांधण्यासाठी 4 कोटी रुपये मंजूर करून आणून ते काम पूर्ण झालेलं आहे. गावात कॉन्क्रीट करून केलेलं आहे पूर्ण आणि इतर दुसरी कामं त्यांनी भरपूर केलेली आहेत 95पासून. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी 100% निवडून येणार ही माझी खात्री आहे.
तुमच्या उमेदवाराकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे इथून पुढं पंचायत समिती गणासाठी काय त्यांनी विकास करावा पंचायत समितीच्या माध्यमातून?
जी काय सार्वजनिक कामं असतील, रस्ते म्हणा, तलावाची कामं, गाळ उपसणे, पाण्याचा सिंचन साठा बनवणे, जास्त शेतकऱ्याचा फायदा कुठं होईल याच्यासाठी त्यांनी सार्वजनिक कामं पूर्ण करावी आणि जनतेसाठी होता होईल तेवढा फायदा व्हावा.
आपल्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून जिल्हा परिषदची शाळा चालवली जाते. त्या शाळेमध्ये सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, सर्व गोरगरीब दीनदलितांची मुलं त्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. आणि आता शासनाने काही धोरणं आखलीत आणि त्या धोरणानुसार या सर्व शाळा पटसंख्येचा विषय असेल किंवा अन्य विषय पुढे करून या शाळा बंद केल्या जात आहेत आणि त्या माध्यमातून खाजगीकरण करून त्या ठिकाणी इंग्लिश मिडियमसारख्या किंवा खाजगी प्रायोगिक तत्वावरच्या शाळा चालू केल्या जातात. त्याची लाखो रुपयाची फी त्या शाळांची आकारली जाते आणि त्या मुलांना त्या माध्यमातून शिक्षण द्यावं <clears throat> देण्याचा हा प्रथा आता महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. तर ह्या जर शाळा वाचल्या नाही तर ह्या गोरगरिबांची मुलं शिक्षणापासून वंचित राहतील आणि हा समाज पूर्णपणे शिक्षणापासून दुरावला जाईल. तर त्याबाबत आपल्या उमेदवाराकडून काय अपेक्षा व्यक्त कराल जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी?
जिल्हा परिषद शाळा वाचवण्याचे काय केलं पाहिजे? जे गोरगरिबाची मुलं आहेत किंवा सामान्य मध्यमवर्गीय, ती मध्यमवर्गीय मुलं तिकडे जाण्यापेक्षा इंग्लिश मिडियमला त्यांच्या कुठल्या मंत्र्या संत्र्याच्या शाळा आहेत तिथली मुलं बंद होऊन ती मराठी शाळेत आली पाहिजे. मराठी शाळेत आल्यानंतर तिथं जास्त मुले असल्यामुळे ती मराठी जिल्हा परिषद शाळा पूर्णपणे चालणार, त्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
हा निर्णय भारतीय जनता पार्टीने केला आहे आणि आपले उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आहेत. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, जिल्हा परिषदला भारतीय जनता पार्टीची आहे आणि महायुतीच्या माध्यमातून पंचायत समितीला इथं सत्ता होती आणि हा निर्णय त्यांचाच आहे आणि आपले उमेदवार त्याच पक्षाचे आहेत. उद्या जर निवडून जरी आले तरी खालपासून वरपर्यंत सगळी भारतीय जनता पार्टी सत्ता आहे आणि मग त्या विरोधात आपले उमेदवार सक्षमपणे त्याला विरोध कसे करतील, वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरतील का, त्यासाठी काय तुम्हाला याबाबत वाटतंय?
ते सगळ्यांनी बसून ते निर्णय घेतला पाहिजे. जिल्हा परिषद शाळा बंद पडल्या तर संपूर्ण काय ते जिल्हा परिषद शाळा संपूर्णच बंद होणार. मग याच्यासाठी सगळ्यांनी बसून त्याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे.
मग तुम्हाला खात्री आहे का?
मध्यमवर्गीय मुलांच्यासाठी ही एवढी फी भरू शकत नाही, तो तिथपर्यंत पोचू शकत नाही. तर ही गोरगरिबांच्या मुलासाठी ही सर्वांनी बसून ते निर्णय घेतला पाहिजे.